नमस्कार, आज मी व्हिडिओमध्ये चिकन सुकं करणार आहे. हे बघा, फ्राय केलेलं आहे कांदा तेलात, हळद घातलेलं आहे, चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि चिकन घालून घेतलेलं आहे. आता फ्राय खा फ्राय करून घ्यायचं, खालीवर करून घ्यायचं, परतून वगैरे घ्यायचं एक दोन मिनटं, जरा वरनं मीठ पण घालून घ्यायचं. हे बघा, गॅस चांगलं वाढवून घ्यायचं. माझ्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे तुमचं. माझ्या व्हिडिओ तुम्ही बघत जावा. आज मी चिकन करणार आहे सुकं, अगदी साधी सोपी, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुम्ही नक्की ट्राय करा. मीठ घ्यायला लागलोय चवीनुसार. मी पहिला चिकनला उकळून घेणार, हळदी मीठ कांदा घालून पाच ते दहा मिनिटात चिकन शिजून होतं आपलं. चिकनला शिजायला वेळ लागत नाही. हे बघा, खाली येऊन परतून घेतलेलं आहे. हे बघा, उकळी मारून जरा झालेलं आहे, पाणी घातलेलं आहे. तुम्ही अर्धा तांब्या वगैरे घालू शकताय. हे बघा, छानपैकी मस्त पिवळं सूप करायचं चिकनचं. हे बघा, झालेलं आहे, पाणी घालून झालेलं आहे. आता शिजायला पाच ते दहा मिनिटं झाकण लावून ठेवायचं. चिकन शिजून झालेलं आहे. हे बघा, चिकन पिवळी शिजून झालेलं आहे. हळदीतलं तुम्ही पण असं भाजी करताना, सुकं आमटी करताना किंवा रस्सा करताना पहिला उकळूनच घ्यायचं चिकनला. आता मी मसाला तयार करत आहे. हे बघा, अद्रक, लसूण, टॅमॅटो, जिरं, कोथिंबीर, खोबरं हे घेऊन त्याला मिक्सर मिक्सरला लावायचं. मिक्सर लावून झालेला आहे. हे बघा, मसाला माझा रेडी झालेला आहे. आता मी कढई कढई ठेवत आहे. कढईमध्ये एक चमचा तेल, तुम्हाला जेवढं ऑइली लागते तेवढं, कारण की जास्त करून तेल कमीच प्रमाणात वापरावं. मी तर काम म्हणजे सगळ्या स्वयंपाकमध्ये तेल मी कमीच ठेव ठेवत आहे, कारण की मी जास्त वापर करतही नाही आहे. आणि मसाला आता घालून घ्या, त्याला चांगलं तांबूस कलर होईपर्यंत त्याला चांगलं भाजून घ्यायचं. तुम्ही माझा व्हिडिओ नक्की बघत जावा, मी छान रेसिपी करते, तुम्ही नक्की ट्राय करा. साधी सोपी अगदी मी करत आहे. हे बघा, मसाला तांबूस कलर होत आहे. खालीवर करून घ्यायचं परतून, तांबूस कलर होत आलेला आहे. हे बघा, चटणी एक चम्मच, तुम्हाला चवीनुसार तुम्ही घालू शकताय, तुम्हाला जेवढं तिखट लागतंय तेवढं. मी दीड चमचा घात घालत आहे चटणी. मसाला तांबूस झालेला आहे, चटणी पण चांगली भाजून झालेली आहे. अगदी सुक्या म मटणासाठी चिकनसाठी आपल्याला चांगला मसाला वगैरे भाजून घ्यायचं. एव्हरेस्ट मसाला घातलेला आहे चवीनुसार, अगदी टेस्ट लागते छानपैकी. तुम्ही पण नक्की ट्राय करा. मसाला पण चांगला शिजवून घेत आहे मी.
बच्चों की सेहत में फर्क तब नजर आएगा जब हम पोषण देने और पेट भरने में फर्क समझेंगे। बच्चों की मुट्ठी जितने पेट को भरना तो आसान है, पर पोषण भरना बहुत मुश्किल।
आता पिवळे आपण चिकन शिजवून घेतले होतं, आता ते मी घालून घेत आहे मसाल्यामध्ये.
न्यूट्रिएंट्स के घने पोषण फ्रॉम नेस्ले।
हे बघा घालून घालेलं आहे. आता ह्याला परतून घ्यायचं, खालीवर एकजीव करून घ्यायचं छानपैकी. तेलाचं प्रमाण कमी आहे बघा, जेव्हा थोडं लागलं तर वरनं तुम्ही थोडंसं घालू शकताय. एकजीव झालेला आहे, मसाला सगळीकडे लागलेला आहे. हे बघा चवीनुसार मीठ घाला.
इसका नया न्यूट्रीकेयर बूस्टर इसके न्यूट्रिएंट्स को अब्सॉर्ब करने में
अगदी भाकरी बरोबर चिकन मस्त लागतंय, तुम्ही नक्की ट्राय करा. ह्याच्यासोबत मी आमटीसुद्धा केलेला आहे, त्याचा काय मी व्हिडिओ बनवले नाही आहे, चिकनचा व्हिडिओ केलेला आहे फक्त. तुम्हाला नक्की तुम्ही ट्राय करता, नक्की तुम्हाला माझं चिकन सुक्कं आवडलेलं असेल तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा. माझं चा जास्तीत जास्त व्हिडिओ बघत जावा. जास्त करून मी शॉर्ट व्हिडिओही टाकत असते. मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी मोठा व्हिडिओ टाकत असेल. तुम्हाला नक्की तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीन. बाय.